यशवंतराव जोशी अंबरनाथ, सरपंच मोहनदादा चव्हाण वाटेगावकरांचा बादल आणि त्यांच्यासोबत प्रशांत इटे बाजी ग्रुप करंजापूरकरांचा सुंदर. ते आजच्या या मैदानातील पाच नंबरचे मानकर ठरले. आजच्या या मैदानातील चौथा क्रमांकाचा मान पटकावला. पाच क्रमांक तीन वर धावलेली गाडी सोनाल एंटरप्राइजेस चरेगाव या गाडीचा चौथा क्रमांक आला. सुंदराची गाडी पळाली. जीवनावर नामकरांचा सुंदर आणि त्यांच्यासोबत खंडेश्वरी प्रसन्न ईश्वरी प्रमोद आटोळे खंडतकरांचा बाळ्या. ते आजच्या या मैदानातील चार नंबरचे मानकर ठरले. आजच्या या मैदानातील तीन नंबरचा मान पटकावला. तास क्रमांक सहा वर धावलेली गाडी सिद्धिविनायक प्रसन्न काटकरवाडी कैलासवासी रणजित सर निंबाळकर, विठ्ठल ड्रायव्हर बूथ आणि मयूर रणदिवे आउट या गाडीचा तिसरा क्रमांक आला. सुंदराची गाडी पळाली. दोन गाड्या संघ नंबर झालं आणि त्यातली एक गाडी फायनल पाहता ठरली. ते तीन नंबरचे मानकर ठरले. पहिला संग्राम सतीश्वर उंबरमाय आणि आपा काटकर काटकरवाडीकरांचा चित्रा आणि त्यांच्यासोबत गायकर ग्रुप मुंबईकरांची गुगली. आणि सामन्यातली दुसरी गाडी विठ्ठल ड्रायव्हर बुतकर, अजय दादा गरडट, मयूर रणदिवे आउटकरांचा नाग्या आणि त्याच्यासोबत जीवनाप्पा नांदेड सिटीकरांचा भारत. त्याच्या मैदानातील तीन नंबरचे मानकर ठरले. द्वितीय क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक पाच वर धावलेली गाडी विठ्ठल शेडगे निगडी या गाडीचा द्वितीय क्रमांकाला. सुंदराची गाडी पळाली. सागर शेठ कटरे कटरेवाडी आनंद आणि अनुराधा बार खरसोडीकरांचा भव्या आणि त्याच्यासोबत एम एम नाना पेटकरांचा राजा. ते आजच्या या मैदानातील दोन नंबरचे मानकर ठरले आणि आजच्या या मैदानात एक नंबरचा मानकर ठरला. एम I केसरीचा मान पटकावला. सात क्रमांक दोन वर धावलेली गाडी नाथसाहेब प्रसन्न मोहित शेठ तुम्हाला सुसगाव सुसगावकरांची रणमशी बकासोळे त्याच्यासोबत कैलासवासी रणजित निंबाळकर. गतीचा शेवट असा हा सर्जा. सुंदर अशी गाडी पळवली छोट्याने. त्याच्या मैदानात एक नंबरचे मानकर ठरले. विजेत्या सर्व गाडी मालकाचा चालकाचा हार्दिक अभिनंदन. हा या सात नंबरचे मानकरी स्टेजवरती या.
बकासूर आणि सर्जाचा एक नंबर आला.
चला.